भगवद्गीतेच्या अनमोल गोष्टी. भगवान श्रीकृष्णांनी yudhishthirला सारीपाटाचा खेळ खेळण्यापासून थांबवले का नाही? उद्धव लहानपणापासूनच सारथीच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्णांबरोबर राहिले, पण त्यांनी श्रीकृष्णांजवळ कधीही कोणतीही इच्छा बोलून दाखवली नाही आणि कधीच कोणते वरदानही मागितले नाही. जेव्हा श्रीकृष्ण त्यांचा अवतार काळ पूर्ण करून गोलोकी जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी उद्धवला त्यांच्याजवळ बोलवले आणि म्हणाले, प्रिय उद्धव, माझ्या या अवतार काळामध्ये अनेक लोकांनी माझ्याकडून वरदान प्राप्त केले, पण तू कधीही काहीही मागितले नाही. आता काहीतरी माग, मला तुला काहीतरी द्यायचे आहे. तुझे भले करून मला सुद्धा संतुष्टी मिळेल. उद्धवने त्यानंतर सुद्धा स्वतःसाठी काहीही मागितले नाही. त्यांना तर फक्त त्यांच्या मनातील शंकांचे समाधान करायचे होते, जे त्यांच्या मनामध्ये श्रीकृष्णांचे ज्ञान, त्यांचे कर्तृत्व पाहून आल्या होत्या. उद्धवने भगवान श्रीकृष्णांना विचारले, भगवंत, महाभारतातील घटनाक्रमामधील काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या नाहीत. तुमचे उपदेश वेगळे होते आणि व्यक्तिगत आयुष्य काही वेगळे दिसत होते. तुम्ही याचं कारण सांगून माझ्या मनातील शंकांचे समाधान करताल का? भगवान श्रीकृष्ण उद्धवला म्हणाले, मी कुरुक्षेत्रामधील युद्धक्षेत्रामध्ये अर्जुनला जे काही सांगितले ते भगवद्गीता होती. आज तुला माझ्याकडून जे समजून घ्यायचे आहे आणि त्याचे उत्तर मी तुला देणार आहे ती उद्धव गीतेच्या रूपामध्ये ओळखली जाईल. त्यामुळे मी तुला ही संधी दिली आहे. तू संकोच न करता विचार. उद्धवने विचारायला सुरुवात केली, हे श्रीकृष्ण, सगळ्यात आधी मला हे सांगा की खरा मित्र कोण असतो? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, खरा मित्र तो असतो जो गरज पडल्यानंतर मित्राची न मागता मदत करतो. तेव्हा उद्धव म्हणाला, श्रीकृष्ण, तुम्ही पांडवांचे प्रिय मित्र होते. पांडवांनी नेहमी तुमच्यावर भरोसा ठेवला. श्रीकृष्ण, तुम्ही महान ज्ञानी आहे. तुम्ही भूत, वर्तमान आणि भविष्य माहीत असलेले आहे. पण तुम्ही खऱ्या मित्राची जी परिभाषा दिली आहे, तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही त्या परिभाषेनुसार तुमचे काम केले नाही? तुम्ही धर्मराज yudhishthirला सारीपाट खेळण्यापासून का थांबवले नाही? चला ठीक आहे, तुम्ही त्यांना का थांबवले नाही, पण तुम्ही भाग्यसुद्धा धर्मराज yudhishthirच्या बाजूने का वळवले नाही? तुमची इच्छा असती तर युधिष्ठिर जिंकले असते. तुम्ही कमीत कमी त्यांना धन, राज्य आणि कमीत कमी त्यांना स्वतःला हरल्यानंतर तर थांबवू शकत होते. त्यानंतर जेव्हा त्यांनी त्यांच्या भावांना पणाला लावायला सुरुवात केली तेव्हा तर तुम्ही सभाकक्षामध्ये पोहोचू शकत होते. तुम्ही ते सुद्धा केले नाही. त्यानंतर जेव्हा पांडवांनी दुर्योधनने नेहमी चांगले नशीब असणारे म्हणून द्रौपदीला पणाला लावण्यासाठी प्रेरित केले आणि जिंकल्यानंतर हरलेले राज्य आणि सगळे परत देण्याची लालच दाखवली. कमीत कमी तेव्हा तरी तुम्ही हस्तक्षेप करू शकत होते. तुम्ही फासे धर्मराज yudhishthirच्या बाजूने पाडू शकत होते. या उलट तुम्ही तेव्हा हस्तक्षेप केला जेव्हा द्रौपदी जवळजवळ तिचे शील गमावणार होती. तेव्हा तुम्ही द्रौपदीला वस्त्र देऊन द्रौपदीचे शील वाचवल्याचा दावा केला. पण तुम्ही असा दावा कसा करू शकता? द्रौपदीला एक माणूस फरफटत सभेमध्ये घेऊन येतो, मग एका महिलेचे शील कसे वाचवले? जर तुम्ही संकटाच्या वेळी तुमच्या आपल्या लोकांची मदत नाही केली तर तुम्हाला आपात बांधव कसे म्हटले जाऊ शकते? तुम्हीच सांगा. तुम्ही संकटाच्या वेळी मदत केली नाही तर त्याचा काय फायदा? काय हाच धर्म आहे का? हे प्रश्न विचारता विचारता उद्धवचा गळा भरून आला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे एकट्या उद्धवचे प्रश्न नाही. महाभारत वाचताना प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न नक्की येतो. जसे काही आपल्या मनातील प्रश्नच उद्धवने भगवान श्रीकृष्णांना विचारले आहेत. भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, प्रिय उद्धव, हा सृष्टीचा नियम आहे की विवेक असलेला माणूसच जिंकतो. त्यावेळी दुर्योधनजवळ विवेक होता, धर्मराज yudhishthirजवळ नव्हता. याच कारणामुळे धर्मराज हरले. उद्धवला हैराण झालेले पाहून श्रीकृष्ण पुढे म्हणाले, दुर्योधनजवळ सारीपाट खेळण्यासाठी पैसा आणि धन तर खूप होते, पण त्याला फाशांचा खेळ खेळणे येत नव्हते. त्यामुळे त्याने या खेळासाठी त्याचा मामा शकुनीचा उपयोग करून घेतला. हाच विवेक होता. धर्मराजसुद्धा याप्रमाणे विचार करू शकत होते आणि दुर्योधनला म्हणू शकत होते की त्यांच्याकडून मी खेळेन. थोडा विचार कर, जर शकुनी आणि मी खेळलो असतो तर कोण जिंकलं असतं? फाशांचे अंक त्याच्यानुसार आले असते की माझ्यानुसार? चल ही गोष्ट सोडून दे. yudhishthirने मला खेळामध्ये सामील करून घेतले नाही या गोष्टीसाठी त्यांना माफ केले जाऊ शकते, पण त्यांनी विवेक शून्यतेमुळे आणखी एक मोठी चूक केली. त्यांनी मला प्रार्थना केली की मी तोपर्यंत सभाकक्षामध्ये येऊ नये जोपर्यंत मला बोलावले जात नाही, कारण ते त्यांच्या दुर्भाग्यामुळे खेळ माझ्यापासून लपवून खेळण्याची त्यांची इच्छा होती. त्यांना असं वाटत नव्हतं की मला माहीत व्हावं ते सारीपाट खेळत आहेत. या प्रकारे त्यांनी मला त्यांच्या प्रार्थनांनी बांधून ठेवलं होतं. मला सभाकक्षामध्ये येण्याची परवानगी नव्हती. त्यानंतर सुद्धा मी कक्षाबाहेर उभा राहून वाट पाहत होतो की कधी मला बोलावलं जाईल. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव सगळे मला विसरले. फक्त स्वतःचं भाग्य आणि दुर्योधनाला दोष देत राहिले. दुर्योधनाच्या आदेशानंतर जेव्हा दुःशासन द्रौपदीला केस पकडून फरफटत सभाकक्षामध्ये घेऊन आला, द्रौपदी तिच्या ताकदीनुसार लढत राहिली. तेव्हा सुद्धा तिने मला हाक नाही मारली. तिची बुद्धी तेव्हा जागृत झाली जेव्हा दुःशासन तिला त्रास देऊ लागला.
तेव्हा तिने माझ्या नावाचा जप सुरू केला. तेव्हा मला द्रौपदीच्या रक्षणाची संधी मिळाली. जशी मला हाक मारली गेली, मी लगेच तिथे पोहोचलो. आता अशा परिस्थितीमध्ये माझी चूक मला सांग. उद्धव म्हणाला, कान्हा, तुमचं स्पष्टीकरण नक्कीच प्रभावशाली आहे, पण माझं मनाचं पूर्ण समाधान झालं नाही. मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारू शकतो का? भगवान श्रीकृष्णांच्या अनुमतीने उद्धवने विचारले. याचा अर्थ असा झाला की तुम्ही तेव्हाच येणार जेव्हा तुम्हाला बोलवलं जाईल. संकटामध्ये सापडलेल्या भक्ताला मदत करण्यासाठी तुम्ही स्वतः येणार नाही का? भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे उद्धव, या सृष्टीमध्ये प्रत्येकाचे आयुष्य त्याच्या स्वतःच्या कर्मावर आधारित आहे. ना तर मी ते चालवतो ना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतो. मी फक्त एक साक्षीदार आहे. मी नेहमी तुमच्याजवळ राहून जे होत आहे ते पाहत राहतो. हाच देवाचा धर्म आहे. मग उद्धव म्हणाले, खूप चांगले. श्रीकृष्ण म्हणजे याचा अर्थ असा झाला की तुम्ही आमच्या जवळ राहून आमच्या सगळ्या दुष्कर्मांचे निरीक्षण करत राहणार. आम्ही पापावर पाप करत राहणार आणि तुम्ही साक्षीदार म्हणून पाहत राहणार. तुम्हाला काय वाटतं, आम्ही चुका करत राहावं, पाप करत राहावं आणि त्याचे फळ भोगत राहावं? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, उद्धव, तू शब्दांचा खोल अर्थ समजून घे. जेव्हा तू समजून घेऊन अनुभव करशील तेव्हा मी तुझ्याबरोबर साक्षीदाराच्या रूपामध्ये नेहमी असेल. तेव्हा तू काहीही चुकीचे करू शकशील का? तू नक्कीच काहीही वाईट करू शकणार नाही. जेव्हा तू हे विसरतो आणि असं समजायला लागतो की मला फसवून तू काहीही करू शकतो, तेव्हा तू अडचणीमध्ये सापडतो. धर्मराज yudhishthirचे अज्ञान हे होते की त्याला असे वाटले की तो माझ्याशिवाय सारे पाठ खेळू शकेल. जर त्याने हे समजून घेतले असते की मी प्रत्येकाबरोबर साक्षीदाराच्या रूपामध्ये उपस्थित आहे, तर खेळाचे रूप दुसरेच काहीतरी असते. भगवान श्रीकृष्णांचे बोलणे ऐकून उद्धव मंत्रमुग्ध झाला आणि म्हणाला, हे प्रभू, किती खोल दर्शन आहे आणि किती महान सत्य आहे. प्रार्थना आणि पूजेने ईश्वराला आपल्या मदतीसाठी बोलावणं हीच तर आपली भावना आहे. पण जसे आपण हा विश्वास करू लागतो की ईश्वराशिवाय एक पानसुद्धा हलू हलू शकत नाही, तेव्हा आपल्याला साक्षीदाराच्या रूपामध्ये त्यांच्या उपस्थितीची जाणीव होऊ लागते. गडबड तेव्हा होते जेव्हा आपण हे विसरून दुनियादारी करण्यामध्ये बुडून जातो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. भगवान श्रीकृष्णांच्या देहत्यागानंतर द्वारका आणि तेथील लोकांचे काय झाले?
भगवान श्रीकृष्णांना भगवान विष्णू यांचा अवतार मानले जाते आणि हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू हेच आहेत. पण तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की कृष्ण अवतारामध्ये सृष्टीच्या पालनकर्त्याचा मृत्यू कसा झाला? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की द्वापार युगामध्ये भगवान विष्णू यांनी भगवान श्रीकृष्णांच्या रूपामध्ये अवतार घेतला होता. पण हे खूप कमी लोकांना माहीत आहे की भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू त्यांच्या राम अवतारातील एकमेव गोष्टींचा परिणाम होता. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांच्या मृत्यूचे कारण महाभारतातील कौरवांचा पराजय हे होते. अठरा दिवस झालेल्या महाभारत युद्धामध्ये दुर्योधनाच्या मृत्यूनंतर जेव्हा yudhishthirचा राजतिलक होत होता तेव्हा आपल्या शंभर मुलांच्या मृत्यूच्या दुःखाने माता गांधारीने महाभारत युद्धासाठी भगवान श्रीकृष्णांना दोषी ठरवत त्यांना शाप दिला की ज्याप्रमाणे कौरवांच्या वंशाचा नाश झाला आहे त्याप्रमाणेच तुमच्या वंशाचा सुद्धा नाश होईल. महाभारताच्या मौसल पर्वामध्ये भगवान श्रीकृष्णांचे मानव रूप सोडण्याचे वर्णन आहे. या पर्वामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू महाभारत युद्धाच्या पस्तीस वर्षानंतर झाला होता. पस्तीस वर्षानंतर द्वारका नगरीवर माता गांधारीचा शाप दिसू लागला. भगवान श्रीकृष्ण यदुवंशींना घेऊन प्रभास क्षेत्रामध्ये आले होते. प्रभास क्षेत्रामध्ये येऊन भगवान श्रीकृष्णांनी ब्राह्मणांना अन्नदान करून यदुवंशी यांना म्हटले, तुम्ही आता मृत्यूची वाट पहा. प्रभास क्षेत्रामध्ये आल्यावर काही दिवसानंतर सार्थकी आणि कृतवर्मा यांच्यामध्ये वाद झाला. सार्थकीने क्रोधामध्ये येऊन कृतवर्माचे डोके कापले. त्यामुळे त्यांचे आपापसात युद्ध सुरू झाले आणि सगळेच एकमेकांचा संहार करू लागले. या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णांचे पुत्र प्रद्युम्न आणि सार्थकीसहित सगळे यदुवंशी मारले गेले. यदुवंशींच्या नाशानंतर भगवान श्रीकृष्णांचे मोठे भाऊ बलराम समुद्रकिनाऱ्यावर बसून एकाग्रचित्त होऊन परमात्म्यात लीन झाले. अशा प्रकारे शेषनागाचा अवतार बलराम यांनी देहत्याग केला आणि स्वधामी गेले. बलराम यांनी देहत्याग केल्यानंतर एक दिवस भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडाखाली ध्यान मुद्रेमध्ये झोपलेले होते. तेव्हा त्या क्षेत्रामध्ये एक जरा नावाचा शिकारी आला. त्याला हरणाचा शिकार करायचा होता. जराला लांबून हरणाच्या तोंडासारखे भगवान श्रीकृष्णांच्या पायाचा तळवा दिसला. शिकाऱ्याने विचार न करता एक बाण सोडला, जो भगवान श्रीकृष्णांच्या पायाला जाऊन लागला. जेव्हा तो जवळ आला तेव्हा त्याने पाहिले की भगवान श्रीकृष्ण यांच्या पायाला त्याने बाण मारला आहे. त्यानंतर त्याला खूप पश्चाताप झाला आणि तो क्षमा मागू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण शिकाऱ्याला म्हणाले, तू जरा घाबरू नको, तू कोणतीही चुकीचे काम केले नाही. हे तर मी पूर्वजन्मी केलेले माझ्या कर्माचे फळ आहे. भगवान श्रीकृष्णांनी जराला सांगितले की तू माझ्या राम अवताराच्या वेळी राजा बली होता, ज्याला मी झाडामागे लपून मारले होते. त्यामुळे मी या जन्मात माझ्या मृत्यूचे कारण सुद्धा त्याप्रमाणेच केले आहे. त्यामुळे हे जरा, तू माझ्या मनासारखे केले आहे. आता तू माझ्या आज्ञेने स्वर्गलोक प्राप्त करशील. जराच्या जाण्यानंतर तिथे भगवान श्रीकृष्णांचा सारथी आला. त्याला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की त्याने द्वारकेला जाऊन सगळ्यांना हे सांगावे की पूर्ण यदुवंश नष्ट झाला आहे आणि बलरामबरोबर भगवान श्रीकृष्ण सुद्धा स्वधामी गेले आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी द्वारका सोडा, कारण ही नगरी आता जलमग्न होणार आहे. त्यानंतर त्या जागी स्वर्गातील सगळे देवता, अप्सरा, यक्ष, किन्नर, गंधर्व सगळे पोहोचले आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांची आराधना केली. आराधना झाल्यावर भगवान श्रीकृष्णांनी त्यांचे डोळे बंद केले आणि ते सशरीर त्यांच्या वैकुंठधामला पोहोचले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.